आंबोळी बनवण्यासाठी तांदूळ भिजवावे, वाटावे लागतात. तांदूळ भिजण्यासाठी आणि वाटण्यासाठी वेळसुद्धा खूप जास्त लागतो. तर आज आपण इथे तांदूळ न वाटता आंबोळ्या बघत आहोत. Mayurikitchenच्या नावाखाली त्रिकोण दिला आहे, त्यावर या रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही जरूर बघा. वरती मी साहित्यसुद्धा दिलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही आंबोळ्या बनवाल तर थंडीमध्ये सुद्धा आंबोळ्या अगदी कापसासारख्या मऊसूद होतात. कोणीही बनवू शकतं, अजिबात बिघडत नाही. आंबोळ्या मऊसूद तर होतात, शिवाय वेळही जास्त लागत नाही. पीठही अगदी छान मस्त मऊसूद असं होतं. यासोबत खाण्यासाठी लाल चटणी आणि हिरवी चटणीची रेसिपीसुद्धा मी लिंक देते, ते तुम्ही चेक करू शकता. तुम्ही बघू शकता आंबोळी मस्त अशी फुगलेली आहे आणि या आंबोळ्या पटापट निघतात. कोणीही बनवू शकतं, अजिबात पीठ बिघडत नाही. कोणत्याही पॅनवर तुम्ही या आंबोळ्या बनवू शकता. थंडीमध्ये आंबोळ्याचं पीठ येत नाही म्हणून आपण आंबोळ्या करत नाही, तर अशा पद्धतीने करून पहा. आवडल्यास लाईक करा.